आज आपण बनवणार आहोत cajun potato. अगदी टेस्टी आणि नवीन पदार्थ आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही डिश बनणारी आहे. ही रेसिपी माझ्या मुलाची आहे. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता नवीन बटाटे आलेले आहे, त्यामुळे छोट्या साईजचे बटाटे इझिली मिळतात. बटाटे छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि कुकरला लावून 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बटाटे गार झाल्यावर आपल्याला सालीसकट असे हलक्या हाताने त्यांना वरून प्रेस करून घ्यायचे आहे. फार एकदम चप्पट पण करायचे नाही, असे हलके हलके प्रेस करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता आपण मेयोनीज तयार करून घेणार आहोत. मेयोनीज ही एगलेस मेयोनीज आहे. मेयोनीज ही घरीच बनवलेली आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो सॉस टाकून घेणार आहोत. साधारण 4 चमचे इतके टोमॅटो सॉस घेतलेला आहे. मेयोनीज आणि टोमॅटो सॉस आपण मिक्स करू. त्यासाठी आता चिली फ्लेक्स टाकले अर्धा चमचा, अर्धा छोटा चमचा ऑरिगॅनो घेतला आहे. मिक्स करून घेऊ मस्त एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही डिश फार स्पायसी नसते, पण याला कलर येण्यासाठी आपण इथे अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. लाल तिखटमुळे कलर खूप छान येतो. काश्मीरी लाल तिखट असेल तर अजून छान कलर येतो. आता मेयोनीज फार घट्ट आहे, त्यामध्ये आपण थोडं थोडं दूध मिक्स करून बॅटर असं पातळ करून घेणार आहोत. पातळ म्हणजे फार पातळ पण करायचं नाही आणि फार घट्ट पण करायचं नाही. मेयोनीज आपली रेडी झालेली आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर पटापट लाईक आणि शेअर पण करून घ्या. आता इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 2 चमचे मैदा घेतलेला आहे. पाव चमचा मीठ घालून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून आपण स्लरी तयार करून घेऊ. ह्या स्लरीमध्ये आपण जे आपली आलू टिक्की डीप करणार आहोत त्यामुळे आपली आलू टिक्की एकदम क्रिस्पी बनेल. एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे, गुठळ्या राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. चिमूटभर आपण काळी मिरी पावडर घेतलेली आहे, छान असं मिक्स करून घेऊ. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल हे मीडियम तापवून घ्यायचं आहे. बघा आता स्लरी ही आधी मिक्स करून घ्यायची आणि नंतरच त्यामध्ये बटाट्याला आपल्याला डीप करायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि एक एक टिक्की आपल्याला तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही डायरेक्ट फ्राय पण करू शकता किंवा शॅलो फ्राय पण करू शकतात. आता बघा, आता आपण एक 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 टिक्की सोडून घेऊ. 1 ते 1.5 मिनिटापर्यंत आपल्याला खालून तिला छान फ्राय होऊ द्यायची आहे आणि मग हळूच अशी पलटी करून घ्यायची आहे. काळजीपूर्वक आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे.
उलटणीच्या साहाय्याने आपल्याला उलटपुलट करत राहायचं आहे. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि खूपच करायला सोपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय कराल आणि आम्हाला कमेंटमध्ये पण कळवाल की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तुम्ही एकदा जर बनवली ना तर घरातले लोक तुम्हाला परत परत अशी रेसिपी बनवायला सांगतील. बघा आता मी टिक्क्या बाहेर काढून घेतलेल्या आहे आणि दुसऱ्या टिक्क्या मी आता कढईमध्ये सोडून घेतलेल्या आहे. आता आपण इथे प्लेटिंग करूया. एका प्लेटमध्ये आता मी सर्व टिक्क्या टाकून घेतलेल्या आहे आणि त्यावर आपण जो मेयोनीज सॉस बनवलेला आहे तो सर्व टिक्क्यांवरती टाकून घ्यायचा आहे. मेयोनीज सॉस टाकून झाल्यावरती मस्तपैकी त्यावर वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर पण करा आणि सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. तुम्ही आम्हाला असाच भरपूर प्रतिसाद देत राहा आणि आम्ही आपल्यासोबत नवीन नवीन रेसिपीज घेऊन परत आपल्या भेटीला येऊ. तर चला परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नवीन बटाटे मार्केटला भरपूर आहेत, छोट्या साईजमध्ये पण उपलब्ध आहे. पटकन बाजारात जाऊन बटाटे आणा व रेसिपी ट्राय करा. कशी वाटली आणि रेसिपी तेही आम्हाला कमेंट करून कळवा. Bye bye.